हाय बोल. आता विश्वात्मके देवे येणे वाग्यज्ञ तोषावे, तोषोणी मज द्यावे पसायदान हे. जे खळांची व्यंकटी सांडो, तया सत्कर्मी रती वाढो, भूतास परस्परे पडो, मैत्र जीवांचे दुरितांचे तिमिर जावो, विश्व स्वधर्म सूर्य पाहो, जो जे वांछिल तो ते लाहो, प्राणी जात वर्षत सकळ मंगळी, ईश्वर निष्ठांची मांदियाळी, अनर्वत भूमंडळी भेटतो तया भूता. चला कल्पतरूचे आरव, चेतना चिंतामणीचे गाव, बोलते जे अनर्व पियुषांचे, चंद्रमे जे अलांछन, मार्तंड जे तापहीन, ते सर्वही सदा सज्जन सोयरे होतु. किंबहुना सर्व सुखी पूर्ण होणे की भजजो आदिपुरोखी अखंडित आणि ग्रंथोपजीवे विशेष लोकीये एष्टविजय व्हावेजी. एथ मने श्री विश्वेश्वराओ, हा होईल दान पसाओ, येणे वरे ज्ञानदेवो सुखिया झाला, येणे वरे ज्ञानदेवो सुखिया झाला, येणे वरे ज्ञानदेवो सुखिया झाला, सुखिया.
आराम से.